नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. तर आजची पोलीस भरतीविषयीची महत्त्वाची अपडेट आहे. ही अपडेट आपण सविस्तर जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत आधी पोहोचतील. तर आधीच आपण मंत्रिमंडळाचा निर्णय मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला होता पोलीस भरतीविषयीचा. तर आता न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलेला आहे की पोलिसांची 15,631 पदे भरल्या जाणार आहेत. वयोमर्यादा ओलांडलेल्या नाही संधी मिळणार आहे. म्हणजे आता ज्यांचं एज लिमिट संपलेलं होतं त्यांनासुद्धा इथे एक चान्स मिळणार आहे. लोकमत न्यूज नेटवर्क मुंबई इथला हा पेपर आहे. महाराष्ट्र पोलीस दलात शिपाई पदांची सुमारे 15,631 पदे भरण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. तर 2024-25च्या या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस बैठकीस मान्यता देण्यात आलेली आहे. तर 100% ही भरती आता होणार आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. म्हणजे ज्यांची एज लिमिट संपलेली आहे त्यांनासुद्धा इथे अर्ज करता येणार आहे. पुढे पोलीस शिपाई पदे दिलेली आहेत वेगवेगळी. पोलीस शिपाई 12,399, पोलीस शिपाई चालक 234, बँड्समन 24, सशस्त्र पोलीस शिपाई 2393 आणि कारागृह शिपाई 580 अशी पदे दिलेली आहेत. तर आता फॉर्म निघाल्यावर एक्झॅक्ट आपल्याला माहीत पडेल की किती जागा आहेत, त्यानंतरच आपल्याला फॉर्म फिलअप करता येईल. तर आता 100% ही बातमी खरी आहे आणि आता आपल्याला तयारीला लागायला काही हरकत नाही आणि ग्राउंड आणि अभ्यासाचंसुद्धा नियोजन आपल्याला करायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला भरती द्यायची आहे. इथे मंत्रिमंडळाचा निर्णयसुद्धा दाखवलेला आहे. तर आता ही भरती होणं शक्य आहे, ही भरती कोणी टाळू शकत नाही. त्यामुळं तयारीला लागा आणि एक पोस्ट घेऊनच थांबा, कारण खूप वर्षानंतर एवढ्या जागा निघालेल्या आहेत आणि आता पुढे किती जागा निघतील याची शक्यता नाही. म्हणून आता याच भरतीत लागणं खूप आवश्यक असणार आहे तुमच्यासाठी. म्हणून आता व्यवस्थित अभ्यास आणि प्रॅक्टिस करायला हवी. तर आपल्या चॅनलवर करंट अफेअर्स आणि GKचे सुद्धा काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघा. तुम्हाला पोलीस भरतीच्या पेपरमध्ये नक्की याची मदत होईल. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट्स. अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं आणि पहिल्यांदा भेट दिली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आणि व्हिडिओचं कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.